आज आपण पाहणार आहोत सव्वा किलो उडीद मूगडाळीचे पापड. तर ह्यामध्ये मी मूगडाळही मिक्स केली आहे. तुम्हाला जर फक्त उडदाचे पापड लागत असेल तर तुम्ही मूगडाळ स्किप करू शकता. तर पहा, इथे आपण पाहणार आहोत सव्वा किलो डाळीत उडदाचे किती पापड तयार होतात. हे पापड तुम्ही तळूनही खाऊ शकता आणि भाजूनही खाऊ शकता. उडदाचे पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि ह्यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तरपणे माहिती मिळणार आहे. हा पापड पहा, आपण एक भाजून पाहूया. पहा, अशा प्रकारे तुम्ही भाजूनही पापड खाऊ शकता किंवा तळूनही खाऊ शकता. रेसिपी सुरू करूयात.
पहिले आपण एक पावडर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतले आहे दहा ते बारा मिरे आणि तीन ते चार चमचे जिरे. तर आपल्याला हे अगदी बारीक अशी याची पावडर तयार करायची आहे. तर बारीक झाल्यावर पहा, अशा प्रकारे आपल्याला ही पावडर पाहिजे. आपण हे आता साईडला ठेवून देऊयात.
पापड मसाला हा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी घेतला इथे एक कप.
कपाने बरोबर मोजून आपल्याला पातेल्यामध्ये सव्वा दोन कप पाणी घालायचे आहे. एक किलोसाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. हेच प्रमाण घेऊन तुम्ही पापड बनवा, खूप छान पापड तयार होतात. तर इथे मी मसाला घेतला आहे, रामबंधू पापड मसाला इथे मी वापरणार आहे. तर आपण हा बघा एक किलोसाठी मसाला आहे. तर एक किलोसाठी हा मी पूर्ण मसाला ह्या पाण्यामध्ये टाकते. हा मसाला ह्या पाण्यामध्ये मिक्स करूया. आता आपण हे जे पातेले आहे ते गॅसवर उकळण्यासाठी ठेवणार आहोत. तर पहिले आपल्याला हे मध्यम गॅसवर ठेवायचे आहे. उकळी आली की गॅस हा मंद करायचा आणि हे चांगले असे उकळून घ्यायचे. उकळल्यानंतर गॅस बंद करूया आणि थंड करण्यासाठी ठेवूया. इथे मी एक किलो उडीद डाळीसाठी पावशेर मुगाची डाळ घेतली आहे. ह्याचे मी बारीक पीठ चक्कीमधून दळून आणले आहे आणि एक वाटीभर पीठ मी लावण्यासाठी काढून ठेवले आहे. ह्यामध्ये आपण जी पावडर तयार केली होती ती घालूया.
मिरे जिरेची पावडर ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करूया. त्यानंतर थंड झाल्यावर पापड मसाला आपण जो उकळून घेतला होता थोडे थोडे करून ह्यामध्ये घालूया. थोडे थोडे घालत आपल्याला ह्या पिठामध्ये सर्व पापड मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
हे जे पीठ आहे ते आपल्याला अतिशय घट्टसर असे मळायचे आहे, ज्याने पापड हे कुरकुरीत होतात. तर पहा, सर्व पापड मसाला टाकल्यानंतर ह्याचे घट्टसर असे पीठ मळून घेऊया.
पीठ मळण्यासाठी इथे शक्यतो कोमट पाण्याचा वापर करायचा, कारण पीठ हे कोमट पाण्याने अतिशय मऊसर असे मळले जाते. जर तुम्हाला एक किलोचे पीठ मळायला अवघड जात असेल तर तुम्ही दोन भागामध्ये पीठ मळू शकता. जेवढे चांगले तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढे आपले पापड हे छान तयार होतील.
जोर लावून हे पीठ मळावे लागते. कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे हे पीठ मळण्यास सोपे जाते, त्यामुळे शक्यतो इथे कोमट पाण्याचाच वापर करा. तर एकूण मला पंधरा मिनिटं इथे लागली आहेत. तर पहा, अशा प्रकारे अतिशय मऊसर असे आणि अशा प्रकारे घट्टसर असे आपल्याला पीठ हवे आहे. आता परातीत दोन चमचे तेल टाकून हे पीठ त्यामध्ये व्यवस्थितपणे मळून घेऊया.
ह्यानंतरची स्टेप, आपण हे जे पीठ आहे ते कमीत कमी चार ते पाच तास भिजण्यासाठी ठेवणार आहोत. चार ते पाच तासापेक्षाही जास्त वेळ तुम्ही ठेवू शकता, पण चार ते पाच तास ह्याला भिजण्यासाठी पुरेसे आहेत. एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून मी हे पीठ ठेवणार आहे आणि ही प्लॅस्टिकची पिशवी दुसऱ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून एकदम पॅक बंद करून हे पीठ मी एका भांड्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून हे पीठ सुकणार नाही.
चार पाच तासापेक्षा जास्त पीठ भिजल्यानंतर पीठ पाहूया आपले कसे झाले आहे ते पहा. तर आता आपण ह्यातून पीठ बाहेर काढूया. पहा, तर पिठाला तुम्हाला अतिशय चकाकी अशी दिसत असेल. पीठ छान आपले भिजले गेले आहे. आता ह्यातून मी थोडेसे पीठ काढून कुटून घेणार आहे. त्यासाठी मी थोडेसे पीठ घेऊन एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घालायचे आणि दगड किंवा वरवंटाच्या साहाय्याने ठेचून घेऊया.
असे केल्याने पापड लाटताना पापडाला तडा जात नाही.
चांगले पीठ ठेचल्यानंतर हे जे पीठ आहे पिशवीमधून बाहेर काढूया आणि आपण आता ह्याच्या लाट्या पाडणार आहोत. त्यासाठी मी पीठ बाहेर काढून परत एकदा मळून घेते आणि एक आपण गोळा त्यातून घेणार आहोत. चपातीच्या डबल हा गोळा घ्यायचा.
पहिले ह्याची तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वळकुटी करून घ्या. वळकुटी करताना हे जर पीठ हाताला चिटकत असेल तर मधून मधून हाताला तेल लावा. तर पहा, जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे वळकुटी ह्याची आपण करून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्या लाट्या पाडून घेऊया. तर सुरीच्या सहाय्याने मी ह्याच्या ज्या साईजमध्ये मला पापड बनवायचे त्या साईजमध्ये लाट्या पाडून घेत आहे. एका वेळेस जेवढे मला पापड करायचे आहे तेवढे मी वळकुटी करून लाट्या पाडून घेणार आहे. तर इथे मी एका वेळेस चाळीस ते पन्नास पापड करणार आहे. तर मी चाळीस ते पन्नास इथे लाट्या पाडून घेतल्या आहेत. आता ह्या लाट्या सुकू नये म्हणून आणि पापड करण्यात जड जाऊ नये म्हणून मी हे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅकबंद भरून ठेवते आणि त्यातून आपल्याला जसे लागेल तसे एक एक लाटी लाटण्यासाठी घेते. चला तर मग पापड लाटण्यासाठी घेऊया. पापड लाटण्यासाठी मी उडदाचे पीठ काढून ठेवले होते. तर पहा, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ताणून ताणून पापड लाटून घ्यायचा. जाड, पातळ, लहान, मोठ्या साईजचा, तुम्हाला ज्या साईजमध्ये पापड हवा त्या साईजमध्ये पापड हा ताणून ताणून लाटून घ्यायचा. पापड जर पोळपाटाला चिटकत असेल तर मधून मधून पीठ लावायचे. तर पहा, अशा प्रकारे मी मीडियम साईजचा पापड लाटून घेतला आहे आणि जास्त पातळही केला नाही.
तर पहा, अशा प्रकारेच मी दुसराही पापड लाटून घेते. दुसराही पापड आपला येथे लाटून झाला आहे. फॅन खाली मी पेपरचा कागद टाकून त्यावर हे पापड सुकण्यासाठी ठेवले. जसे जसे पापड लाटू तसे तसे ह्यावर मी सुकण्यासाठी टाकले फॅन खालीच. तर पहा, इथे माझे बरेच पापड लाटून झाले आहेत. तीन दिवसात मी सर्व पापड माझे लाटून घेतले आहेत. तर ह्या सव्वा किलोच्या डाळीमध्ये मीडियम साईजचे एकूण एकशे पस्तीस पापड तयार होतात. पापड थोडे वर यायला लागले की उलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडनेही वर यायला लागले की उलटून घ्यायचे आणि एकावर एक ठेवायचे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पापड सुकल्यानंतर असे एकावर एक ठेवल्यावर हे जे पापड आहे त्याला तडा जात नाही आणि पापड तुटत नाही. त्यानंतर ह्या पापडाला तुम्ही ऊन दाखवून घ्या, जेणेकरून हा जो पापड आहे तो जास्त काळ टिकतो. आता पापड भाजून पाहूया. अगदी दहा सेकंदातच हा पापड भाजतो आणि ह्याची टेस्टही खूप छान लागते. ह्या प्रकारे तुम्ही एकदा घरी नक्कीच पापड करून पहा. माझी रेसिपी फ्रेंड्स तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.